परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले शाहू महाराज यांना वंदन करतो. आजच्या या एल्गार मेळाव्याचे आमचे आदरणीय नेते छगन भुजबळ साहेब, प्रकाश अण्णा शेंडगे पडळकर, व्यासपीठावरील उपोषणासाठी बसलेले आमचे मित्र ससाने, लक्ष्मण हाके, स्टेजवरचे सर्वच नेते मंडळी, TP Munde आणि भावानो आणि बहिणीनो, मित्र, वेळ खूप झाला आहे आणि माझ्यासारख्याला 5 मिनिटात काही विचार, मी फक्त तुमच्या भेटीसाठी आलो आणि या निमित्तानं एवढंच सांगेन की ओबीसीच्या ताटात माती कालवणाऱ्या या प्रस्थापित मराठेची माती करा हे सांगण्यासाठी मी इथं आलो. कारण या लोकांनी.